तर हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं माझ्या Swati Deshmukh या नवीन चॅनलवरती. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे माझ्या काठपदर साड्यांचं कलेक्शन. तर पाहूया माझ्या साड्या. सगळ्यात पहिली ही साडी जी मी ह्या संक्रांतीला नवीन घेतली आहे. तर बघा, तशी मला नऊशेलाच पडली, पण प्राईस छान आहे का किंवा मग बरोबर आहे का ते सांगा नक्की. त्यावरती मी हा असा ब्लाऊज शिवून घेतला आहे, अशा बाह्यांचा ब्लाऊज शिवून घेतला आहे आणि खूप छान लुक देतो. त्याला लटकन न लावता असं लावलं, छान दिसतो ना. असा ब्लाऊज मी शिवून घेतला ह्या साडीवरती. तर ही साडी पहा, डोहाळ्याला घेतली होती माझ्या श्रीषाच्या वेळेस, डोहाळे होते ना त्यावेळेस ही साडी घेतली होती सासरच्यांनी. माहेरच्यांनी पण घेतली होती, पण दुसरी ती वर्कची, ती नंतरच्या साड्यांमध्ये मी कलेक्शनमध्ये शेअर करीन तुमच्याबरोबर. तर ही साडी पहा, त्यावरती असा ब्लाऊज शिवला आहे मी. आणि ह्या साडीवरती हा ब्लाऊज खूप लुक देतो, खूप सुंदर दिसतो. तर त्यानंतर ही साडी, ही साडी पण आधीमध्ये घालायला खूप सुंदर आहे, जी माझ्या माहेरच्यांनी मला एका सणाला नेसवली होती, पण ती काय माझ्या लक्षात येईना. तर मग छान आहे ना, नक्की सांगा कमेंट करून. त्यानंतर ही साडी जी माझ्या लग्नानंतरच्या पहिल्या वटपौर्णिमेच्या सणाला माझ्या मिस्टरांनी घेतली होती मला. तेव्हा या साडीचा नवीनच पॅटर्न आला होता, त्यामुळे मग यातल्या दोन साड्या आम्ही घेतल्या होत्या, माझ्या सासूबाईंना आणि मला मला.
तर मग त्यावरती असा ब्लाऊज शिवला होता मी, साधा शिवला होता, कारण त्यावेळेस काय एवढं नव्हता नवीन काही घेतलं शिवलं. त्यानंतर ही साडी जी माझ्या हळदीला मला मी नेसली होती, माझ्या हळदीची आहे ही साडी, येवला पैठणी. आवडली का नक्की कमेंट करा. काय होतं, या साड्या डबल डबल घालणं होत नाही आणि तसंच पडून असतात. घरात काही हळदीचा कार्यक्रम वगैरे असला ना तरच ते घालता येतात. छान आहे ना साडी, नक्की सांगा. आणि त्यावरती मी असाच ब्लाऊज शिवला होता. हे पहा, साधा शिवला होता, फक्त त्याला अशी मागून अशी डिझाईन टाकली होती. छान शिवला होता. त्यानंतर मग हे पहा, ही साडी जी श्रीशाने आत्ताच घडी मोडली, त्यामुळे मग ही साडी आहे, खूप छान लुक देते. खूप छान दिसते. वांगी कलर आहे आणि त्यावरचा ब्लाऊज हा आहे, जी की मला साडी खूप आवडते. माझ्या माहेरच्यांनी मला दिवाळीसाठी नेसवली होती. तर बाय. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.